भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
संविधान दिन, संविधान दिन. भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो.
महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला एक खूप चांगलं सुंदर असं संविधान बहाल केलं की ज्या संविधानामुळे या देशाचा कारभार आज सुरळीत चालत आहे. या देशातला प्रत्येक नागरिक आज सुरक्षित आहे. जर या देशात संविधान नसतं तर किती बिकट अवस्था असती याचा आपण विचार करू शकतो. आज जर आपण भारताच्या संविधानाचे जे उद्देशिकाचं जे पठण केलं, हे जे उद्देशिका आहे, हे उद्देशिका म्हणजे भारताचा संविधानाचा एक सरनामा आहे. सर्वात प्रथम हा सरनामा बनवला गेला एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये आणि हा जो सरनामा बनवला गेला हा पूर्णपणे एका वाक्यात आहे. याला जे फुलस्टॉप दिलेला आहे ते सर्वात शेवटी आहे. असं हे भारताचे संविधानाची जे उद्देशिका आहे ती उद्देशिका एका वाक्यामध्ये बनलेली आहे. याच्यामध्ये सम धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे जे दोन शब्द आहेत हे नंतर टाकले गेलेले आहेत, परंतु सर्वात पहिले हे उद्देशिका बनल्या गेली आणि नंतर भारतीय संविधान बनायला सुरुवात केली. याच्यामध्ये जे वाक्य सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा या उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता हे जरी शब्द आपल्याला छोटे छोटे वाटत असले परंतु या शब्दाचा खूप मोठा असा अर्थ आहे.
कुठे चालले?
या शब्दाला खूप मोठा आशय आहे. या शब्दामधून खूप मोठं बाबासाहेबांनी संविधानामध्ये आपले हक्क आणि अधिकार दिलेले आहेत, काही मूलभूत तत्व दिलेले आहेत की आपले देशाप्रती कोणते कर्तव्य असले पाहिजे आणि जे मूलभूत अधिकार आहेत, जे नामनिर्देशित अधिकार आहेत त्याच्यामध्ये राज्यकर्त्यांनी कसा राज्यकारभार केला पाहिजे हे बाबासाहेबांनी त्या संविधानामध्ये सर्व लिहिलेलं आहे. म्हणून आपलं जे कर्तव्य आहे देशाप्रती, आम्ही एक कर्तव्य जरी अंगीकारलं, बंधुत्व, बंधुभाव हे एक जरी तत्व आमच्या देशात अंगीकारलं असतं तर आज आमच्या देशातला असणारा जातीवाद, आमच्या देशातली असणारी विषमता हे केव्हाची नष्ट झाली असती. परंतु दुर्दैवाने बाबासाहेबांनी जे संविधान समर्पित करताना सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान या देशाला समर्पित करताना बाबासाहेबांनी एक खूप मोठं दुःख म्हणजे असं बोलून दाखवलं होतं की संविधान कितीही सुंदर असो परंतु त्या संविधानाला चालवणारे जर योग्य लोक मिळाले नाहीत तर ते संविधान कुचकामी ठरेल आणि संविधान कसंही असो त्याला चालवणारे लोक जर योग्य मिळाले तर ते संविधान सफल ठरेल. पण दुर्दैवाने या संविधानाला चालवणारे या देशात योग्य लोक मिळाले नाहीत, पर्यायाने देशाची वाटचाल पाहिजे त्या मार्गाने झालेली नाही आणि म्हणून देशात असणारा आज भारतीय संविधान असताना सुद्धा देशात एवढा उन्माद माजतो आहे. जर संविधान या देशात नसतं तर किती प्रमाणात तो माजला असता, हा देश राहिला असता की नसता राहिला हे सुद्धा आपल्याला सांगता येत नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणून भारतीय संविधानामुळे हा देश टिकून आहे, भारतीय संविधानामुळे हा देश सुरक्षित आहे, या देशातला प्रत्येक नागरिक सुरक्षित आहे.
इथे या, या, या अंदर, या इथं. समोर या, मागचे मागचे या ना समोर.
जे लोक म्हणतात हे संविधान आम्हाला मान्य नाही, जे लोक संविधानाच्या प्रती फाळतात ते लोक आज संविधानामुळे सुरक्षित आहेत, ते लोक आज संविधानामुळे सुरक्षित आहेत. म्हणून प्रत्येकाचे आपलं कर्तव्य आहे की बाबा हे संविधान केवळ एका भारतीयाचं, एका व्यक्तीचं नाही, एका धर्माचं नाही, एका जातीचं नाही, तर संपूर्ण भारतवासियांसाठी बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान आहे. हे सांगण्याची आज प्रत्येकाला गरज आहे आणि ते काम आपण सर्वांनी मिळून आजच्या या संविधान दिनी एक संकल्प करूया की सर्वांना आपण ते संविधान सांगण्याचा प्रयत्न करू. एवढंच या ठिकाणी सांग.
हा देश कोण्या धर्मग्रंथावर चालत नसून इथल्या भारतीय संविधानावर चालतं, असं या देशाला सुंदर संविधान बहाल करणारे बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संपूर्ण जगाला ज्यांनी सुख, शांती, समृद्धी, मानवता तथा दुःखमुक्तीचा संदेश दिला असे सदा तथागत सिद्धार्थ भगवान गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिबा फुले आणि समतेच्या हितासाठी संपूर्ण महापुरुषांनी जे कार्य केलं अशा संपूर्ण महापुरुषांना मी मानवंदना अर्पित करतो.
मिश्र.
आज संविधान संविधान दिन, या संविधान या या देशाला सुंदर संविधान दिलेले संविधान दिलं त्या महामानवांना सुद्धा अभिवादन करतो आणि तुम्हाला संविधान दिनाच्या सर्वात अगोदर खूप खूप शुभेच्छा देतो.
बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला सुंदर संविधान दिलं. त्या संविधानामध्ये अजूनही अशा प्रकारची मानवता आहे आणि आहे सुद्धा की त्या संविधानामध्ये असं काय आहे की अजूनही काही ठिकाणी दिल्लीच्या ठिकाणी लोक संविधानाच्या प्रती अजूनही जाळतात. संविधानामध्ये माणसाला माणुसकीपणाची शिकवण आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षणाशिवाय आपल्या समाजाच्या प्रत्येक माणसाला पर्याय नाही आणि संविधान हे आपल्याला संविधानिक हक्क आणि अधिकार सुद्धा देते. हे अधिकार, हक्क आणि अधिकार असताना सुद्धा आपण त्या हक्क आणि अधिकाराप्रती जागृत असणं हे काळाची सुद्धा गरज आहे. माणसाला बाबासाहेब आंबेडकरांनी फंडामेंटल अधिकार दिलेले आहेत. ते अधिकार आपण जतन करण्याचे काम करूया आणि या संविधान दिनाच्या प्रत्येक संविधान दिनाच्या या.